नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. सव्वाच्या प्रमाणात आपण इथं बघणार आहोत. इथे मी जाड रवा 1 वाटी व पाव वाटी घेतलेला आहे. तर याच रव्याच्याच वाटीने मी संपूर्ण साहित्य मोजून घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी व वरच्या वाटीमध्ये पाव वाटी असे साखर घेतलेली आहे. इथे मी गाईचं तूप घेतलेलं आहे. वितळवून गाईचं तूप मोजून घ्यायचं आहे. 1 वाटी व पाव वाटी गाईचं तूप घेतलेलं आहे. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. याच वाटीने मी पाणी मोजून घेतले. 1 वाटी व पाव वाटी असं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. 1 वाटी व पाव वाटी असं गाईचं दूध घेतलेलं आहे. केशरच्या 10-12 काड्या घेतलेल्या आहे. 5-6 पिस्त्याचे काप करून घेतले. काजूचे 5-6 काजूचे काप करून घेतले. 5-6 बदामाचे काप करून घेतले व 10-12 मनुके घेतलेले आहे. इथे मी संपूर्ण साहित्य सव्वा वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण जो रवा घेतलेला आहे तो जाड असल्यामुळे मी थोडा मिक्सरला फिरवून घेणार आहे. पल्स मोडवर याला चालू बंद चालू बंद करत 4 ते 5 वेळेस रवा बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्हाला बारीक करण्याची काहीच गरज नाही. तर इथे मी मिक्सरला रवा फिरवून घेतलेला आहे. तर याचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने असायला पाहिजे. तर इथे आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गॅसवर पातेलीत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 1 वाटी व पाव वाटी जे पाणी घेतलं होतं तेच पाणी आपण इथं गरम करत ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण 1 वाटी व पाव वाटी दूध घेतलं होतं, तेच दूध आपण या पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर दूध पाणी आपल्याला कोमट गरम करून घ्यायचं आहे. तर याच्याने काय होईल ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे आपण जे केशरच्या काड्या घेतल्या होत्या त्या रंगासाठी या दुधामध्ये टाकून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने जास्त कडकडीत न गरम करता कोमट गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. साईडच्या गॅसवर आपण ही पातेली ठेवून देऊ. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर याच्यात आपण वितळवून घेतलेलं जे सव्वा वाटी तूप होतं ते संपूर्ण तूप आपण या कढईमध्ये टाकून घेणार आहोत. तर हे तूप आपण जास्त कडकडीत गरम न करता नॉर्मल गरम झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण ड्रायफ्रूट या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे.
तर बघू शकता तुम्ही, असं सतत हलवत ड्रायफ्रूट आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर हे इथे आपण जे मनुके घेतलेले होते ते मस्त असे टम्म फुगलेले आहे. तर आपण संपूर्ण ड्रायफ्रूट बाजूला काढून घेऊ, याच्याने खूप छान चव येते. त्याच तुपामध्ये आपण सव्वा वाटी रवा घेतलेला होता, तो रवा आपण या तुपामध्ये टाकून घेतलेला आहे. तर सतत हलवत आपण या रव्याला भाजून घेणार आहोत. आता रवा कितपत भाजायचा, तर सतत हलवत रव्याला आपण मध्ये मध्ये चेक करत राहायचं. तर सतत हलवत रव्याला आपण बदामी रंग येईपर्यंत भाजत राहायचं आहे किंवा याचा छान असा सुगंध येईपर्यंत भाजत राहायचं आहे. तर इथे मी कुठेच रव्याला असं सोडून दिलेलं नाही आहे, सतत मी रव्याला हलवत भाजून घेत आहे. तर जवळपास 1 ते 1.5 मिनिटाने मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, रव्याला अजूनही बदामी रंग आलेला नाही आहे. तर इथे आपण अजून याला एखादा मिनिट परतून घेणार आहोत. तर इथे आपला रवा मस्त असा लाल झालेला दिसतोय. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेणार आहोत. तर दूध हे थोडं वरूनच टाकायचं, जेणेकरून आपल्या हाताला वाफ बसणार नाही. तर दूध टाकल्यानंतर सतत आपण रव्याला हलवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, रवाळ अशा टेक्चरमध्ये आपल्याला रवा दिसतोय. तर इथे जे राहिलेलं दूध व पाणी होतं ते संपूर्ण आपण या रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपण या स्टेजला सुद्धा सतत आपण रव्याला हलवत राहणार आहोत. तर इथे जे दूध व पाणी आपण गरम करून घेतलेलं होतं त्याचा एक फायदा होणार आहे, ते म्हणजे गरम दूध व पाणी रव्यामध्ये टाकल्यानंतर रव्याला पटकन असं तूप सुटतं व रवा हलका फुलका होतो. त्यासाठी कधीच रव्यामध्ये थंड पाणी टाकू नये. तर इथे आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते ते आपण टाकून घेतलेले आहे. तर इथे आपण सव्वा वाटी साखर घेतलेली होती, ती आपण टाकून घेणार आहोत. साखर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं सतत आपल्याला साखर, रवा, ड्रायफ्रूट संपूर्ण असं एकजीव करत राहायचं आहे.
तर हे आपण कुठेच असंच सोडून द्यायचा नाही आहे रवा, तर सतत हलवत आपल्याला रव्याला एकजीव करत राहायचं आहे. तर इथे तुम्हाला उलटण्याला मी ज्या उलटण्याने रवा मिक्स करत आहे त्याच्याने तुम्हाला जाणवत असेल की रवा आपला मस्त असा हलका फुलका झालेला आहे. तर इथे आपल्या रव्याने सुद्धा तूप बाहेर सोडलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही तूप मस्त आपलं असं वरती तरंगत आहे. तर इथे मी तुळशीचे 2 पत्ते टाकलेले आहे. तुळशीच्या पानांबिगर आपला सत्यनारायणाचा प्रसाद हा पूर्ण होतच नाही. तर इथे मी 2 तुळशीचे पानं टाकून घेतलेले आहे. तर आपला शिरा हा बनून तयार आहे सव्वाच्या प्रमाणामध्ये.